आमिर खानला परफेक्शनिस्ट का म्हणतात हे सितारे जमीन पर बघितल्यानंतर कळतं. तारे जमीन पर या सिनेमातून डिस्लेक्सिया या गंभीर आजारावर भाष्य करून त्याने आपल्याला जागं केलं होतं. सितारे जमीन पर त्याच्या पुढची पायरी आहे असं म्हणायला हरकत नाही. सितारे जमीन पर अजिबात चुकू नये असा cinema आहे. दोन हजार अठरा मध्ये चॅम्पियन या स्पॅनिश सिनेमाचा ऑफिशियल रिमेक असला तरी, सीन टू सीन कॉपी केला असला तरी उत्तम भारतीयकरण करत आमिर खानने दोन हजार पंचवीस मधील बेस्ट cinema बनवलाय असं म्हणायला हरकत नाही. या सिनेमाची गोष्ट म्हणाल तर गुलशन अरोरा नावाचा एक आत्मकेंद्री पळपुटा असा बास्केटबॉल कोच आहे. ना त्याचं बायकोशी पटतं ना त्याचं आईशी पटतं. त्याचं कुणाशीच पटत नसतं. एका बास्केटबॉल स्पर्धेदरम्यान त्याचं सिनियर कोच सोबत भांडण होतं. त्याला कानाखाली लगावून तो दारू पिऊन गाडी चालवतो. पोलिसांच्या गाड्या ठोक. प्रकरण कोर्टात जातं आणि मग पुढे त्याचं कोच म्हणून निलंबन तर होतंच, पण कम्युनिटी सर्व्हिस म्हणून ऑटिझम, डाऊन सिंड्रोमने ग्रस्त असलेल्या मुलांना तीन महिने बास्केटबॉल ट्रेनिंग देण्याची शिक्षा मिळते. सुरुवातीला गुलशनला या शिक्षेचं गांभीर्य कळत नाही. जेव्हा त्या मुलांसमोर तो जातो तेव्हा त्याला त्या मुलांना शिकवणे सोपे नाही याची जाणीव होते. गुलशन देखील सुरुवातीला या मुलांना ॲबनॉर्मल आहे असं म्हणतो. ॲबनॉर्मल कोण आहे, नॉर्मल कोण आहे, ॲबनॉर्मल नॉर्मल ठरवणारे आपण कोण? ॲबनॉर्मल पासून नॉर्मल होण्याचा हा प्रवास म्हणजेच सितारे जमीन परची गोष्ट आहे.
दोन हजार अठरामध्ये आलेल्या चॅम्पियन या स्पॅनिश सिनेमाचा ऑफिशियल रिमेक आहे सितारे जमीन पर. रायटर दिव्य निधी शर्मा याने उत्तम भारतीयकरण करत बेस्ट स्क्रीन प्ले लिहिलं आहे.
पात्र देखील तेवढीच दमदार लिहिली आहेत. गुलशनच्या पात्राला खूप शेड्स आहेत. गुलशनचं पात्र आत्मकेंद्री, चिडचिड करणार आहे. त्याच्या मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टी त्याला लवकर स्वीकारता येत नाही, त्यामुळे तो पळपुटा आहे. मूलबाळ हवंय म्हणणाऱ्या बायकोपासून तो पळ काढत असतो. लहान असताना वडील सोडून निघून गेल्यामुळे त्याच्या मनात वडिलांविषयी राग आहे. बाप होण्यास तो घाबरत असतो. अशी असुरक्षितता त्याच्या मनात आहे. या सगळ्यामुळे तो जास्त माणूस वाटतो आपल्याला. आणि असा विरुद्ध टोकाचा माणूस असलेल्या गुलशनला ऑटिझम आणि डाऊन सिंड्रोमने ग्रस्त असलेल्या मुलांना बास्केटबॉल शिकवायची जबाबदारी येते. आणि अशा मुलांना शिकवताना तुम्हाला संयम लागतो, हळवं संवेदनशील मन लागतं. त्या मुलांच्या सहवासात हे सगळे बदल गुलशनमध्ये घडून येतात. गुलशन त्या मुलांना बास्केटबॉल शिकवतो आणि ती मुले गुलशनला माणूस म्हणून जगणं शिकवतात. स्वतःतील चुका समजून घेत स्वतःत बदल घडवून आणणारा गुलशन आपल्याला दिसतो. ऍक्टिंगचा बोलाल तर सगळ्यांनी उत्तम काम केले. आमिर खान बद्दल काय बोलाल, एकच नंबर काम. जेनेलिया वहिनीबद्दल काय बोलू, वेड नंतर वहिनी साहेबांना मोठ्या पडद्यावर बघून छान वाटलं. वहिनी भारीच काम करतात. आमिर खानच्या बायकोच्या भूमिकेत पात्र समजून घेऊन काम केलंय. नवऱ्याची असुरक्षितता समजून घेऊन त्याला साथ देणे, त्याच्या चुका त्याच्या लक्षात आणून देणे, पडत्या काळात त्याच्यासोबत उभे राहणे, त्याच्याशी संवाद न तोडणे, हे सगळं करत असताना स्वतःचा स्वाभिमान बाळगून असणे, हे सगळं जेनेलिया यांनी साकारलेल्या सुनीतामध्ये दिसतं. डॉली अहलुवालिया स्ट्रॉंग आईच्या भूमिकेत दिसतात. नवरा सोडून गेल्यानंतर सिंगल पॅरेंटिंग करत गुलशनला बास्केटबॉल टीम मध्ये स्थान मिळवून देतात. बिजेंद्र काला छोट्या रोलमध्ये आहेत. डॉली अहलुवालिया आणि बिजेंद्र काला यांचा ट्रॅक सिनेमातून काढून टाकला असला तरी सिनेमाच्या कथेला धक्का नसता लागला. यांचा उल्लेख केल्याशिवाय हा review संपवता येणार नाही. यांना या सिनेमाचे खरे सितारे म्हणता येईल एवढं कमाल काम या सगळ्यांनी केलंय. आशिष पेंडसे, आरुष दत्ता, आयुष भन्साली, ऋषी शहाणे, गोपीकृष्ण के वर्मा, ऋषभ जैन, वेदांत शर्मा, सिमरन मंगेशकर, संवित देसाई, नमन मिश्रा ही सगळी मुले वेगवेगळ्या प्रकारच्या डाऊन सिंड्रोमने ग्रस्त आहेत आणि सगळ्यांनी सिनेमात कमाल काम केले. ही मुले खरी स्टार आहेत या सिनेमाची. एक उल्लेख राहिला, या मुलांच्या व्यवस्थापन बघणारे करतार पाजे यांचं काम देखील कमाल झालंय, कारण या मुलांविषयीचा गुलशनचा दृष्टिकोन बदलण्यात करतार पाजेचा महत्वाचा रोल आहे. सबका अपना अपना नॉर्मल होता है हा संपूर्ण सिनेमाचा सार असलेला डायलॉग करतार पाजेच बोलतात. आर एस प्रसन्ना यांनी या सिनेमाचं डिरेक्शन केलंय. Best direction. Cinema best कधी ठरतो माहितीये का? जेव्हा मेकर्सचं विजन क्लिअर असतं की आपल्याला काय बनवायचंय. एक संवेदनशील माणूस म्हणून आमिर खानला नीट माहिती होतं की त्याला सिनेमातून काय सांगायचं. सगळ्याच बाबतीत इतका कमाल cinema, संवेदनशील, भावूक करणारा cinema मागील काही वर्षात बघितल्याचं आठवत नाही. हा cinema तुम्हाला हसवतो, रडवतो, खूप रडवतो असं नाही, तुमच्या डोळ्यात पाणी तरळतं अधेमध्ये, अंतर्मुख करतो, तुम्हाला संवेदनशील बनवतो. सहकुटुंब सहपरिवार हा cinema नक्की बघा. तुमच्या मुलांना cinema नक्की दाखवा. आणि हो, आणि हा cinema लहान मुलांसाठी या भ्रमात राहू नका. खरं तर हा cinema मोठ्यांसाठीच आहे, कारण काय नॉर्मल आहे, काय नॉर्मल नाही आहे हे आपण मोठ्यांनी ठरवलंय. ते मोडून काढण्याचं काम हा cinema करतो. थिएटर, ओटीटी जिथे कुठे बघणं शक्य असेल तिथे हा cinema नक्की बघा. थिएटरमधूनच अजून नाही उतरलाय, ओटीटीवर येईल भविष्यात. मीही उशिराच बघितलाय. हा cinema चुकवू नका एवढंच सांगणं आहे. आणि हो, अशाच अमेझिंग review साठी पैसा वसूल या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करा. Thank you.